नमस्कार. आज एक महत्त्वाच्या एक गुन्ह्याच्या घडामोडीसाठी आपण सगळ्यांना या ठिकाणी बोलवलेलं आहे. काल कराड शहरमध्ये सैदापूर भागात आमचे एक बीट कॉन्स्टेबल यांना माहिती प्राप्त झालेली होती की त्या भागात काही असे लोक आहेत जे विदाऊट नंबर प्लेटचे टू व्हीलर वापरत आहेत आणि कदाचित टू व्हीलर चोरी करण्याचा प्लॅन त्या ठिकाणी त्यांचा आहे. या माहितीच्या आधारावर सदर अंमलदार आणि त्यांच्यासोबत त्यांचे साथीदार हे त्या भागात गेले आणि त्यांना त्या परिसरामध्ये पेट्रोलिंग करायला सुरुवात केली. त्यांना ते लोक सापडले आणि सापडल्यानंतर मग त्यांनी त्यांचा पाठलाग केला. पाठलाग केल्यावर समजला की हे लोक पोलिसचा प्रतिकार करायला लागले आणि सहजासहजी ताब्यात यायला ते अजिबात तयारी नव्हती त्यांची. मग त्यांना त्या ठिकाणी त्यांनी पोलिसांवर हल्ला देखील केला. तरीही त्या दोघेही पोलीस अंमलदारांचा आपण कौतुक केला पाहिजे. दोघांनी त्या आरोपींचं पाठलाग केला, त्यांना पकडलं. ह्या आरोपींना ज्यावेळेस पकडल्यानंतर ह्यांची घ झडती घ्यायला सुरुवात केली तर ह्या आरोपींकडे शस्त्र सापडले. ह्यांच्याकडे अग्निशस्त्र होते. ह्या सोबत त्यांच्यासोबत लाईव्ह राऊंड होते. एकूण तीन वेपन आणि तीन लाईव्ह राऊंड ह्या आरोपींकडनं प्राप्त झालेले आहे. आणि त्या भागात दरोडा घालण्याची त्यांची तयारी होती असं समजून येत होता त्यांच्यावरून, ओव्हरऑल त्यांच्या हालचालीवरून. एक आरोपी त्याच्यामधून मात्र त्यावेळेस पळून गेलेला होता. चार आरोपी, दोन अंमलदारांनी चार आरोपींना ताब्यात घेतलं आणि खूप बहादुरी दाखवली. ह्या आरोपींना तात्काळ मग पोलीस स्टेशनला आणलं गेलं आणि आणल्यानंतर मग यांची इंट्रोगेशनची प्रक्रिया सुरू करण्यात आली. इंट्रोगेशनमध्ये भरपूर गोष्टी आता वेगळ्या प्रकारचे आम्हाला समजायला लागले, जे त्याला खूप वेळ लागला. त्यामुळे काल आम्ही आपल्याशी ही माहिती शेअर नाही करू शकलो. संध्याकाळीपर्यंत इन्फॉर्मेशन गोळा करता करता, इंट्रोगेशन करता करता अशी माहिती प्राप्त झाली की ही एक टोळी आहे, याच्यामध्ये जो मुख्य आरोपी आहे हा मुख्य आरोपी बबलू उर्फ विजय संजय जावीर हा हातकणंगले कोल्हापूरचा राहणारा आहे, इचलकरंजीचा आहे. आणि त्या भागात ह्याचा जुना एक वैमनस्य होता एक दुसरे एखादा एक ग्रुपसोबत, गणपती मंडळ आणि अशा प्रकारचे यांचं सगळं भांडणं होती. आणि ह्या भांडणावर दोन तीनशे दोन दाखल आहे. दोन वेगवेगळ्या प्रकारचे मर्डर एक ह्या ग्रुपमध्ये आणि एक समोरच्या ग्रुपमध्ये झालेले आहे. हा आरोपी स्वतः जेलमध्ये एक दहा बारा वर्ष राहून आलेला आहे त्या गुन्ह्यामध्ये. आणि आता बाहेर आल्यानंतर ज्या ग्रुपने ह्या ग्रुपच्या लोकांवर हल्ला केला होता आणि एक आरोपी त्याच्या एक गँग मेंबर यांचा मारला गेला होता, त्याचं बदला घेण्यासाठी आता ह्यांनी सगळ्यांनी एकत्रितपणे येऊन तयारी केली होती. आणि ह्या गँगचे जो मुख्य आहे त्या मुख्य माणसाला ह्यांना मारण्याचा याच्यामध्ये प्लॅन केला होता. हा जो मुख्य व्यक्ती आहे हा इचलकरंजीमध्ये एक माजी नगरसेवक आहे आणि ह्या माजी नगरसेवकाला मारण्याचा कट ह्यांनी रचला होता. त्याच्यामध्ये कॅश वगैरे इत्यादी साहित्य देखील यांच्याकडे सापडलेलं आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये अजून काही गोष्टी आम्हाला समजलेल्या आहे जे अजून तपासाचा भाग आहे, परंतु यांनी ह्या कटाला रचण्यासाठी आणि ह्या मारण्याचा ह्या गुन्ह्याला करण्यासाठी लागणारे जे पैसे आहे ते पैसे गोळा करण्यासाठी देखील त्यांनी वेगवेगळ्या सोनाराच्या दुकानाची रेकी पण केली होती. आणि याच्यामध्ये सोलापूर जिल्ह्याचे काही भाग आहे, आपले साताऱ्याचे काही भाग आहे, कर्नाटकमध्ये गुलबर्गा जिल्ह्यामध्ये काही भाग आहे, त्या ठिकाणी देखील यांनी रेकी केली होती आणि सोनाराचं दुकान लुटून हे पैसे गोळा करण्याची तयारी पण यांनी केली होती. अशा प्रकारचा हा गँग आहे. याच्यामध्ये काल दुपारीपर्यंत चार आरोपी आपल्या ताब्यात होते. अजून एक आरोपी याच्यामध्ये सापडलेला आहे, तो देखील आपल्या ताब्यात आहे. याच्यामध्ये आज न्यायालयात ह्या आरोपींना हजर करून यांची जास्त असतं पोलीस कस्टडी घेण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. आणि याच्यामध्ये अजून ह्या वेपन कुठनं आलेले होते, पैसे कुठनं अजून यांनी गोळा केलेले आहे, काही साथीदारांना यांना गोळा करायचा होता, त्या साथीदारांना कुठून ते गोळा करणार होते, हे सगळे गोष्टी जे आहेत ते तपासमध्ये आम्ही यापुढे निष्पन्न करण्याचा प्रयत्न करणार आहे. याच्यामध्ये पहिला जो आरोपी त्याच्यावर बावीस गुन्हे आहे, दुसऱ्या आरोपीवर तीन गुन्हे आहे, तिसऱ्या आरोपीवर नऊ गुन्हे आहे, चौथेवर पाच गुन्हे आहे, पाचव्या आरोपीवर एकूण नऊ गुन्हे आहे. म्हणजे हे सगळे सराईत गुन्हेगार आहे. तीनशे दोन सारखे गंभीर गुन्हे यांच्यावर दाखल आहे. आणि ह्या गुन्हे करण्यामध्ये अगदी अट्टल गुन्हेगार ज्यांना आपण म्हणू शकतो असे आहे. आणि एक बीट कॉन्स्टेबलच्या बहादुरीमुळे किंवा चपळतेमुळे आणि समय सूचकतामुळे एक मोठा जो अनर्थ होता तो या ठिकाणी टाळण्यात आलेला आहे. धन्यवाद.
इतर जे आरोपी आहेत ती कराडमधले आहेत प्रॉपर,
याच्यामध्ये एक आरोपी जो आहे तो आपले सातारा भागातला आहे, त्याच्यावर तडीपारसारखी कारवाई देखील मागे करण्यात आलेली होती. बाकीचे आरोपी याच्यामध्ये सांगलीचे आरोपी आहे, इचलकरंजीचे आरोपी आहे, खटावचा एक आरोपी आहे, असे वेगवेगळ्या भागातून हे आरोपी आले आहे आणि एकत्रितपणे हे सगळ्या गोष्टी ते करणार होते.
यांचं वास्तव्य कराड परिसरात आहे.
कराडमध्ये होता. त्यामुळे आपल्या माध्यमातून एक आवाहन मला वाटते सगळ्या नागरिकांना आणि खास करून जे घर भाडेवर देतात असे सगळ्या घर मालकांना एक आवाहन नक्कीच आम्ही करेन की आपण ज्यावेळेस घर भाडेवर देता त्यावेळेस आपण कॅरेक्टर व्हेरिफिकेशनवर आपण भर द्या. बरेच असे घर मालक आहे जे भाडेवर घर देताना अजिबात ही प्रक्रिया करत नाही. त्यामुळे सगळ्यांना आव्हान आहे घर भाडे देताना वर देताना त्यांची संपूर्ण माहिती आपण जवळच्या पोलीस स्टेशनला द्या, त्याचं कॅरेक्टर व्हेरिफिकेशन करून घ्या, सर्टिफिकेट घ्या आणि त्याच्यानंतरच आपण त्याच्यासोबत भाडं करार करा.
सर, हे किती दिवसापासून राहत होते कराड?
हा आरोपी दोन हजार बावीस पासून सुटलेला होता जेलमधनं. तेव्हापासून वेगवेगळ्या भागात हा आरोपी गुन्हे करण्याचा प्रयत्न करत होता. आता नुकतेच सांगलीमध्ये एक फेक नोटची एक केस होती, त्या फेक नोटच्या केसमध्ये हा आरोपी फरार होता आणि आपल्या भागात येऊन त्यांनी त्या केसमधनं लपवण्यासाठी स्वतःला तो कराड भागात वेगवेगळ्या नाव सांगून किंवा वेगवेगळ्या गोष्टी सांगून तो त्या ठिकाणी भाड्यावर राहत होता. पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहे.
सर, त्याचा मेन मोटिव्ह दरोड्याचाच होता की घातपाताचा?
याच्यामध्ये मेन जो यांचा मोटिव्ह होता तो मोटिव्ह होता ह्या माजी नगरसेवक जो इचलकरंजीचा आहे ह्यांना मारण्याचा ह्यांचा मेन उद्देश होता आणि त्या मेन उद्देशला साध्य करण्यासाठी यांनी पैशाची जुळवाजुळवी जी करायची असते, त्याला लागणारे जे पैसे असतात, एखाद्या दुसरे व्यक्तीला जर गँगमध्ये सामील करायचे असेल आणि त्याला जर पैसे द्यायचे असेल, पेमेंट करायची असेल, तर त्याच्यासाठी लागणारे जे पैसे ते पैसे गोळा करण्यासाठी दरोड्यासारखी गुन्हे करून ते पैसे गोळा करण्याची यांची मुळच यश द्यायला लागली असं आम्हाला दिसतंय.
या या गँगमध्ये सर्वजण अटकेत आहेत?
का एकशे त्रेचाळीस दक्ष तुम्ही म्हणताय?
नाही नाही या आता
या गुन्ह्यामध्ये पाचही आरोपी आता सध्या अटकमध्ये आहे, परंतु आम्ही अजून याच्यामध्ये वेपन पुरवणारे लोक, यांना माहिती देणारे लोक, पैसे देणारे लोक, या सगळ्या लोकांच्या मागे आम्ही आहोत.
सर, हे वेपन्स जे आहेत म्हणजे बंदुका विशेषतः गन्स, त्या कशा पद्धतीच्या आहेत?
हे सगळे खूप सोफिस्टिकेटेड पद्धतीचे वेपन आहे. हे सेमी ऑटोमॅटिक ज्याला आपण म्हणतो अशा प्रकारचे ते वेपन आहे, शस्त्र आहे. याच्यामध्ये एकदा लोड केल्यानंतर कंटिन्युअस फायर करण्याची याची कॅपॅसिटी असते, परंतु याचा बनाव बघितल्यानंतर कळतं की हे एक कुठले ऑर्डिनन्स फॅक्टरीमध्ये बनल्या नस नाही आहे, हे काही गावाकडचे देशी ज्याला आपण कट्ट्या म्हणतो तशा प्रकारचे आहे, परंतु याच्यामध्ये भरपूर आता सुधारणा झालेली आहे याच्या टेक्नॉलॉजीमध्ये आणि गुन्हेगारांमध्ये.
नाही नाही, काल तर कर्मचारी आपले ताबडतोब तिथं आले, पण धाडस तेवढी त्या अं, दिग्विजय सालगेंनी केली, तर आम्हाला त्याच्याबद्दल पण अभिमान आहे.
बरोबर, भरपूर धाडस केलेलं आहे. तेच आता आपल्याशी जे चर्चा करताना जे आता बोललो की याच्यामध्ये भरपूर धाडस त्यांनी केलं आहे. या पूर्ण ॲक्शनमध्ये त्या आरोपींकडनं एखादी फायरिंगची घटना शंभर टक्के होऊ शकली असती, आपल्या अंमलदारांना त्याच्यामध्ये इजा होऊ शकली असती शंभर टक्के, परंतु त्या अंमलदारांचा कौतुक केला पाहिजे की त्यांनी अशी कुठलाही पर्वा न करता पूर्णपणे स्वतःला झोकून त्या आरोपी पडून नाही जाणार याच्यासाठी त्यांनी कुठलेही विचार न करता त्या आरोपींवर कारवाई केलेली आहे आणि त्यांचं जाहीररित्या आपण कौतुक केलं.